Hello everyone, welcome back to my channel Swamini lifestyle. आजचं वातावरण सकाळचं इतकं सुंदर आहे की तुम्ही बघू शकता, मस्त बाहेर असं छान प्रकाश पडलाय. आणि मुद्दामूनच असं आहे का काय काय माहिती, कारण दोन दिवस झालं मी जेव्हा कपडे धुत होते मशीनला तर पूर्ण आभाळ येत होतं. पाऊस तर काही रिमझिम पडत होता, पण असं कडकसं ऊन काही नव्हतं, इतकं फ्रेश काही वातावरण नव्हतं. पण आज आम्हाला जायचं आहे थोडंसं तुळशीबागेमध्ये, गणपती बाप्पा येणार आहेत ना, तर त्याची तयारी करण्यासाठी. तर थोडंफार सामान घ्यायचं आहे गणपती बाप्पासाठी, डेकोरेशनचं वगैरे. गणपती आम्ही ऑलरेडी बुक केलेला आहे. तर म्हटलं सर्वात आधी पहिले सुरुवात चहाने करावं. छान मस्त गरम गरम दोन कप चहा केला, एक माझ्यासाठी आणि एक माऊच्या बाबांसाठी. पहिले सकाळी उठलं ना मला सर्वात आधी चहा लागतो. चहा घेतलं कीच मला पुढची कामं सुधारतात. मला चहाचं खूपच व्यसन आहे असं म्हटलं तरी चालेल, कारण मला ना हा कप पिऊन झाला चहाचा आणि दुसरा जरी कोणी देतो म्हटलं ना तरी सुद्धा चालतो, इतका मला चहा लागतो. मला सारखं म्हणजे चहा खूप माझा वीक पॉईंट आहे असं म्हटलं तरी चालेल. आता एक मस्त छान छान चहा घेतला. बाहेरचं वातावरण पाहत होते तर अजूनही तसंच सुंदर छान होतं. माझ्या समोरच्या साईडला ना एक त्यांच्याकडे पोपट आहे, बोलका पोपट. तर सकाळी सकाळी त्याचा आवाज खूप येत असतो, तो फार छान बोलतो. ते आज जे बोलतील ना त्या काकू, तर त्यांना तो रिपीट करतो. मस्तपैकी चहा घेतला, म्हटलं आता जायचंय तुळशीबागेत तर थोडंसं जेवण वगैरे करूनच जाऊयात, कारण तुळशीबागेत फिरायचं म्हटलं ना तर तुमचं पोट भरलेलं पाहिजे, तेव्हाच तुमच्या खरेदीला मजा आहे. आणि खरेदी झाल्यावर तुम्ही तिथून न खाता येणं म्हणजे हे माझ्यासाठी तर फारच वाईट गोष्ट आहे. भरपूर तिथे मी गेले, खरेदी झाली की थकल्यावर व्यवस्थित खाऊन माझा आवडीचा दहीवडा खाऊन मी नक्की निघत असते. तर म्हटलं चला पटापटा तुम्हाला बोलत बोलतच आता पटकन कणिक वगैरे मळून घेतली. मी तुम्हाला मागच्या ब्लॉगमध्ये सांगितलं होतं की असं थोडंसं तेल आणि पाणी मिक्स करून जर कणिक मळली ना तर छान अशी मऊसूद मळली जाते. तुम्ही बघू शकता, बघा त्याच्यामध्ये दाखवली मी की अगदी मऊ आणि अशी छान लुसलुशीत होते आणि त्याला खाली पण लागत नाही. तर म्हटलं आज काय बनवावं भाजीला, तो विचार करतच होते. त्याच्या आधी कुकर चढवून दिलं. वरण भात सहसा जास्त कोणी खात नाही माझ्याशिवाय, त्यामुळे मी असं छोट्याशाच कुकरमध्ये लावते. आणि काय करावं हा विचार करत असतानाच लक्षात आलं की अरे हा, आपल्याकडे पत्तागोबी आहे, तर कोरडा पत्तागोबी छान करता येईल. मी ना असं सुरीने बारीक बारीक काप करून घेत असते. बघा मला असे लांब लांब कापच आवडतो पत्तागोबीचा. मी खूप जणांना असं पाहिलं की आपल्या किसणीवर ते किसतात. मी एकदा प्रयत्न केला होता पण थोडासा प्रॉब्लेम झाला माझा, एकदम बारीक बारीक पातळ पडला. तर ही भाजी ना मी अशीच लांब लांब कापून करते आणि ह्याच्यासाठी मी मिरचीचं वाटण करते. तर म्हटलं आता थोडंसं पटापटा उरकून घेऊ, कारण ह्या बोलच्या बोलण्याच्या नादामध्ये करण्याच्या ह्याच्यामध्ये फार वेळ होऊ लागला होता. दिवस पटापटा निघून चालला आणि मला खूप आतुरता होती की तुळशीबागेमध्ये नेमकं नवीन नवीन काय काय आलं असेल, कारण तिथं गेलं ना सुधरत नाही, एक घ्यायला जातो आणि दुसरंच घेऊन होतो. एरवी गेलं तर असं होतं पण आता तर तुम्हाला सांगू का, गणपती बाप्पा डेकोरेशनचं खूप छान सामान आलं असेल. पटकन भाजी फोडणी दिली, तिची वाफ काढली आणि तुम्ही बघू शकता अशी छान वाफ चढल्यानंतर मी काही पाणी वगैरे घालत नाही किंवा वरती प्लेटवर पण ठेवत नाही असं ताटावर वगैरे. आणि मस्त मोकळी अशी लुसलुशीत भाजी पहिल्या वाफेची मला खूप खावी वाटते. म्हणजे पहिली इकडची चपाती तव्यावरची आणि इकडची भाजी. माहेरी जेव्हा आई देत होती ना तेव्हा खात नव्हते बरं का, आणि आता इथं कुणी देणारं नाही करून तर मला खूप खा वाटते. बाहेर बघितलं एकदा जाऊन ओपन टेरेसला तर सेम असंच वातावरण होतं जे थोड्या वेळापूर्वी होतं, उलट अजून छान छान ढगं आली होती. तर पटपट आवरून घेतलं, म्हटलं का भांडी जी पडली ती घासून घ्यावी. आता ही सकाळचीच भांडी आहेत बरं का, तुम्हाला वाटेल की नाही. थोडंसं माऊला वगैरे थोडंसं खाऊन घेतलं, पटापटा भांडी आवरली. सर्व भांडी होत आहेत तोपर्यंत तिला म्हटलं तू फ्रेश हो आणि चेंज करून घे कपडे वगैरे, बाकी मग तुझे वेणी वगैरे मी आवरून देते. खरं तर खूप दमायला झालं होतं, काय काय घ्यायचे हेच डोक्यामध्ये विचार चालू होते काम करत असताना. तुमच्या इथे बाप्पाची तयारी चालू असेल ना गणपती बाप्पाच्या आगमनाची, तुमच्याकडे किती दिवसाचा गणपती असतो ते मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. तुमची तयारी कुठपर्यंत आली तेही सांगा. आता उद्या हरतालिका आहे, त्यामुळे त्याचं पण सामान एकदम लक्षात आलं की येताना घेऊन यावं, कारण तिकडे छान मिळतात फुलं वगैरे गणपती बाप्पाच्या ह्याच्या साईडला गेलं की. आधी दर्शन घ्यावं आणि मग खरेदी करावी, पण विचार येतोय की किती गर्दी असेल आणि काय काय नाही असं असा विचार करत करतच भांडे उरकून घेतली. म्हटलं चला लवकर आवरून घ्यावं, तोपर्यंत माऊचे पप्पा पण तयार होत होते. आता तुळशीबागेत जायचं म्हटलं ना तर एरवीच एवढी गर्दी असते बघा की विचारायची सोय नाही. आणि आता तर परवा गणपती बाप्पा येणार आहेत म्हटल्यावर तर काय गर्दी असेल आणि काय नाही, पण तितकंच सजावटीचं सामान पण आलं असेल हा सुद्धा आनंद आहे. मी पंधरा दिवसाखाली गेले होते तुळशीबागेमध्ये, पण तितकं काही विशेष सामान आलेलं नव्हतं. गौरीचे मुखवटे वगैरे आले होते, गौरीचा शृंगार होता, पण डेकोरेशनचे मला तेवढे आयटम विशेष वाटले नाही. मग आत्ताच ज्या डेकोरेशनचे आयटम किंवा रांगोळ्या वगैरे आहेत किंवा रांगोळीचे साचे खूप काही काही जे आहे ना मला आत्ताच बघायला मिळतं. मी आता पुण्यात येऊन मला पाच एक वर्ष झाली, पण माझ्या पाचही वर्षाचा असाच एक्सपिरियन्स आहे की मी दिवाळीच्या वेळेस जेव्हाही जाते ना, कारण गणपतीला माझं एवढं डेकोरेशनचं सामान घेत नाही, पण दिवाळीला गेले ना की तिथे डेकोरेशनचं तेवढं सामान मिळत नाही, कारण गणपती बाप्पाचं जेवढं इकडे क्रेज आहे ना पुण्यामध्ये, तेव्हा मला वाटतं त्यामुळेच तसं कदाचित असावं की लवकर सगळं सामान दिवाळीत तेवढं मिळत नाही. दिवाळीत फुलं वगैरे हारं खूप छान मिळतात, उलट गजरे एनी टाईम मिळतात. तर असं करत करत पटकन झालं म्हणजे भांडी वगैरे, आणि बाहेर बघितलं तर अजून अजूनच खूप सुंदर व्ह्यू मिळाला होता. म्हटलं पटकन क्लिक करून घ्यावा. इतकं छान ना, मला हे सारखं सवयच आहे बरं का, थोड्या थोड्या वेळेला येऊन असं ओपन टेरेसमध्ये वेगवेगळे असे ढगं बघण्याची. इतके छान छान आकार तयार होतात ना की बघतच राहा वाटतं. परत काय आठवलं, म्हटलं चला आता थोडंसं झालं व्ह्यू बघून आवरून पटकन आपला किचन ओटा क्लीन करून घ्यावा. पटापटा घेतलं, सगळा किचन ओटा क्लीन केला, कारण माझं सकाळीच तुम्हाला म्हटलं तसं डीप क्लिनिंग सकाळीच होतं. हे क्लिनिंग नाही केलं ना तर मग मला चांगलं नाही वाटत. एक तर बाहेर जायचं आहे म्हटल्यावर संध्याकाळचं माझं जेवणाचं असं तसंच असेल, आणि आल्यानंतर बाहेरून कुठूनही येऊ द्या, कसंच काम करावं वाटत नाही किचनचं, तर कसंच नाही करावं वाटत, सगळं आयतं कोणीतरी द्यावं वाटतं. पण आता प्रॉब्लेम आहे की देणारं कोणी नाही. माऊ लहान आहे, माऊच्या बाबांना तसं काही विशेष बनवता येत नाही. तसं पटकन किचन ओटा क्लीन करून घेतला, व्यवस्थित स्वच्छ पुसून घेतलं, वायपरने सगळं पाणी काढून घेतलं, कारण थोडं थोडं राहतं. मला हा वायपर थोडंसं व्यवस्थित नाही भेटला बरं का, मी डीमार्टमधनंच घेतलाय, पण ते थोडंसं त्या साईडला क्रॅक आहे असं निघलेलं आहे, लक्षात नव्हतं आलं आधी, पण आता ठीक आहे, काही पर्याय नाही. असं करता करता थोडंसं झालं माझं सगळं क्लीन करून. आणि माऊ आज घरी आहे, त्यामुळे मी परत तसं ग्लास भर ग्लास ठेवला तिथं. आणि लास्टला म्हटलं एकदा जेड प्लांट तुम्हाला दाखवूयात की तो किती छान दिसतो बघा, उन्हामध्ये मस्त ग्रो होतोय तो त्याच्यामध्येच. तर फक्त त्याला आहे ना थोडं एक्सेस होल नसल्यामुळे मला वाटतं पूर्ण तो मी नारळाच्या त्या ह्याच्यामध्ये ब हे केलेलं आहे, नारळाच्या शेंट्या म्हणजे आपलं कोकोपीट आहे ना त्याच्यामध्ये. आता नेहमीसारखं किचन ओटा क्लीन झाला की मग माझी देवपूजा असते, पटकन देवपूजा आवरून गेली. आता श्रावण संपलाय, पण तरी म्हटलं थोडं गणपती बाप्पा बसेपर्यंत ना पोथी वगैरे तिथेच ठेवावी. श्रावण जरी संपला तर लगेच तिथून उचलू नये. माझी पूजा बघू शकता अशी मस्तपैकी. आता बेलाचं पान सुद्धा मला आज भेटेल, मी तुळशीबागेत गेली ना की आरामात तिथे मला मिळून जाईल. इथे मी राहते, इथे जवळपास बेलाचं पान वगैरे काही भेटत नाही. श्रावणात माझी खूप पंचायत झाली, सगळी कामं आवरली, पण म्हटलं जरा एकदा थोडा वेळ फिश समोर बसूयात. तिथे बसलं ना की सगळा थकवा कसा माझा निघून जातो. आणि स्पेशली ह्याला बघितलं ना, ह्या माशाला तुम्ही बघितलं असेल, तो व्हाईट कलरचा माझा सर्वात फेवरेट आहे. त्याला बघून तो माझा थकवा कुठल्या कुठे पळून जातो. तर म्हटलं थोडंसं बसूयात. बाहेर एकदा बघितलं तर थोडंसं वातावरण बदललं होतं, तर म्हटलं चला पटकन तयार हो आणि आता तुळशीबागेला जायला तयारी करू. माऊलाही तयार करून दिलं, पटकन आम्ही निघलो. रस्त्यातनं वातावरण खूप खराब होतं, गाडीवर होतो त्यामुळे काही शूट घेतलं नाही. तिथे गेलो तुळशीबागेत, एकसारख्याच अशा सगळ्या ठिकाणी माळा होत्या, पण गर्दी म्हणताल ना तर इतकी इतकी अतिशय होती ना की म्हणजे तुम्ही तिथे चालूच शकत नव्हते. मला फार पंचायत झाली, कारण मी माऊला घेऊन गेले होते, खरेदी सोडून तिलाच बघावं लागलं. तर कुठलं शूट घेतलं नाही, सरळ खरेदी केलो. आणि मेन तर आम्ही ना तुळशीबागेत एंट्री करतो त्या साईडला गेलोच नाही. बाप्पाचं दर्शन घेतलं बाहेरच्या बाजूने, आणि दत्त मंदिर आहे त्याच्या बाजूच्या साईडनेच, तिकडे कर्टन वगैरे असे किलोच्या भावाने मिळतात, त्या साईडनेच मी हे खरेदी केलं. तर माझ्याकडे ह्या गेल्या वर्षी मी बाप्पांसाठी ना पाईप असतात ना आपले रॉड वगैरे, त्याचं गेल्या वर्षी खूप आलं होतं बघा की त्याचं मकर वगैरे बनवलं, तर मला भेटलं नव्हतं ते. घेऊ घेऊ म्हणेपर्यंत वेळेला हिच्या बाबांनी गर्दी केली आणि गेलो तर ते ऑलमोस्ट संपलं होतं. कसं तरी मी हट्ट केला तेव्हा त्यांनी शोधून आणलं, पण ते पाईप लहान मोठे होते. फजिती विचारूच नका गेल्या वर्षीच्या गणपती बाप्पांची. आणि मग कसे तरी मी त्याला माझ्या घरातले जे कर्टन आहेत ते लावून सजवून ठेवलं होतं, कारण पर्याय नव्हता, माझ्याकडे काहीच सामान नव्हतं. पण ह्यावेळेस आवर्जून ठरवलं होतं तुळशीबागेत जाऊ, आणि मी हे दोन घेऊन आले, कारण आता बघेल मी हे मकर असल्यामुळे कुठल्या बाजूला लावू, दोन्ही साईडला लावू का दोन्ही वरती लावू, काही लक्षात येत नाही. मला वाटलं होतं हे थोडी साईज छोटी असेल, पण तसं नाही आहे बरं का, ते खूप मोठं होतं आणि त्याला असे पानं आहेत. मला ॲक्च्युली ते प्लास्टिकचं पाहिजे होतं, पण हे लाकडी भेटलं. आणि तसं तर सध्या मार्केटमध्ये सगळ्याच इथे कॉस्ट खूप आहे, त्यामुळं आहेच बरं का, हे रेटने आहे व्यवस्थित. तर दाखवते मी तुम्हाला आता बघा मी की तुळशीबागेतून काय काय खरेदी केली. खरेदी एकदम छोटीशी आहे, खूप काही असं विशेष नाही घेतलेलं आहे, मोजकंच घेतलंय. हे ना असं मी लावण्यासाठी हे फ्लावर्स घेतले. हे बारा घ्यावं असं त्या म्हण त्या माणसाचं म्हणणं होतं. बाराचा सेट पूर्ण घेतला तर दोनशे रुपयाला बारा होते, पण मला तेवढे बारा नको होते, एवढे खूप होतील म्हटलं. सहा सहा करून मला दोन कलरचे द्या असे बारा, तर ते नाही म्हणाले. मग मी थोडंसं अजून तुळशीबागेच्या आजूबाजूच्या एरियातच फिरले, पण आतमध्ये जाण्याची हिंमत नाही केली, कारण माऊ होती सोबत. म्हटलं नको, तेवढ्या गर्दीमध्ये खूप सफोकेटेड होत होतं, धक्का खूप लागत होता. आणि जसे ते मुंबईच्या लोकलमध्ये नाही का आपल्याला चढायची गरज नाही पडत, लोक आपोआप ढकलतात, आपण मध्ये जातो, तसं काहीसं मला ना काल आज ह्याच्यामध्ये तुळशीबागेमध्ये घरच झालं बरं का, की इतकी गर्दी म्हणताल ना की विचारूच नका. माझं भरपूर काही घ्यायचं राहून गेलं. तर मला हे मी फुलं घेतली अशी अडकवण्यासाठी, हे दोन कलर घेतले. सोबतच मी ना असे व्हाईट कलरचा आणि हा पर्पल कलरचा असा कर्टन घेतला. तुमच्या लक्षात येईल, मी जवळून दाखवते थोडंसं म्हणजे कळून येईल. तर हा ना एक दोन का चार मीटर घेतलाय, लक्षात नाही कारण खूप गर्दी होती. तर तिचे बाबाच घेत होते, माऊचे बाबा. मी साईडला उभी होते तिला घेऊन एका साईडला, आणि फक्त कलर सिलेक्ट केला. तर ते दोन मीटर घेतलाय, बॅक साईडला मला वाटते लावण्यासाठी दोन मीटर छोटाच दिसतोय तो, बरोबर आहे. आणि हा एक घेतला पर्पल कलर. तिच्याकडे एक पिंक कलरचा शेड होता, मला तो घ्यायचा होता, पण तो खूप थोड्या प्रमाणात होता. हा कॅमेऱ्यामध्ये थोडासा लाईट दिसतोय बरं का, पण रिअलमध्ये थोडासा अजून छान आहे. आणि बाहेरचा पण उजेड आलाय ना, त्यामुळे तो अजून तुम्हाला थोडं ब्लर दिसतोय का काय कदाचित काय माहिती, पण खूप जास्त आहे. आणि जवळजवळ हा सहा का सात मीटर घेतलेला आहे. तर दोन्ही बाजून टाकण्यासाठी आता बघू, मी काही काही वेगळे वेगळे विचार केलेत, पण काय ना डेकोरेशन म्हटलं की आमचं दरवर्षीचंच आहे. गेल्या वर्षी मकर होतं तर फजिती झाली, पण याच्या आधी कधी पण ना आमचं डेकोरेशनच्या वेळेस नेहमी आमच्या दोघांचे वादविवाद होतच असतात की असं नाही तसं करू, तसं नाही असं करू, आणि करतो तर आम्ही वेगळंच काहीतरी, दोघांनी ठरवलेलं नसतं आणि नवीनच काहीतरी क्रिएटिव्ह बनतं. तर बघू यावर्षी काय होतं. आता यावर्षी तर डेकोरेशनचं सामान आहे, ठरल्याप्रमाणे आणलंय सगळं. हे पण घेतलं, हे मी पानाचं जे तुम्हाला दाखवते ना, तर हे मी तुम्हाला असं ओपन करून दाखवते बघा. हे दोन साईडचं असं म्हणजे पॅक करून आणलं होतं, तिथून येताना खूप अडचण होत होती. तर हे खूपच मस्त आहे, असं मोठं होतं खूप, जेवढं तुम्ही त्याला वाढवताल ना तर तितकं ते वाढतं. त्यांनी पॅकिंग खरंच खूप छान करून दिली, पण मला आणताना खूप अवघड झालं हे गाडीवर. माऊ पण होती आणि रस्त्याला खूप खूप म्हणजे खूप गर्दी होती. माझं खूप चुकलं बरं का, मी गाडीवर नव्हतं जायला पाहिजे, सरळ ऑटो करून जायला पाहिजे होतं. तुम्ही बघू शकता हे बघा, हे किती मोठं होतंय. आणि मी एक नाही पुरणार, मलाही वाटतं असं की एक नाही पुरणार, जरी छतावर टाकलं किंवा साईडने लावलं तर. तर ह्यांना म्हटलं जाऊ द्या, एकदाच होतं आणि एकसारखं होतं तर आपण दोन घेऊयात, जे होईल ते होईल, काय होईल खर्च एकदाच होईल, पण वस्तू चांगली भेटून गेली आहे. परत कदाचित ना तुळशीबागेच्या आतमध्ये जर गेलो असतो ना आम्ही तर तिथे जरा अजून बघायला मिळाले असते. मला ते प्लास्टिकवाला हवं होतं, पण हे लाकडी हे पण छान आहे. अराउंड सिक्स फिफ्टी तरी असावं मला वाटतं ह्याचा रेट, लक्षात नाही माझ्या, कारण तिथे इतकी तिथेही खूप गर्दी होती, खूप म्हणजे खूपच. तुम्हाला आता मी सांगू नाही शकत एवढं की मी तिथून ना फोनसुद्धा पर्सच्या बाहेर नाही काढला एवढी गर्दी असल्यामुळे, कारण माऊचा हात पकडू, फोनला धरू, काय हे कुठे आहेत ते शोधत बसू, त्या फंद्यात पडायचंच नको म्हणलं. आपलं जी खरेदी करायची चुपचाप करू आणि जाऊ. तरी म्हणता म्हणता थोडीशीच खरेदी झाली, भरपूर काही बाकी होती. तर हे बघा, हे तुम्ही बघू शकता, हा व्हाईट पडदा आणि हा असा थोडासा पर्पल शेडमध्ये, आणि हे असे पिंक, लाईट पिंक आहेत, एकदम एकदम लाईट पिंक आहेत बरं का, ते व्हाईट वाटतात पण एकदम लाईट पिंक आहे. आणि हा रेड कलरचा असा डार्क रेड शेड आहे. तर आता डेकोरेशनसाठी तर मी हे थोडंसं जमवलं आहे, पण वरती अजून मखरसाठी मला वाटतं लागेल काहीतरी, तर इथे जवळपास माझ्या मार्केट आहे तिथेच मला बघावं लागेल. तर आज तर काही शक्य नाही, उद्या हरतालिका आहे, उपवास आहे, त्यामुळे संध्याकाळी स्वयंपाकाचा काही एवढा राडा राहणार नाही. यांचं आणि माऊचं कसंही भागेल, माझंही काय मी शॉर्टमध्ये होऊन जाईल. म्हटलं जर पटकन हे करू. सगळी तुळशीबागेतून जाऊन आलो, खरेदी झाली, सगळं झालं, पण हा पसारा बघून ना इतका वैताग आला होता. कल काल धुतलेल्या ह्या कपड्यांच्या घड्या करायच्या म्हटलं की अर्धासा जीव नको झाला होता. पण म्हटलं ठीक आहे जाऊ द्या, पटकन करून बाजूला होऊन जाऊ, नाही तर मग परत राहिलं की राहून जातं. मग बेडसेट वगैरे धुतलेले होते, एकदम सगळे कपडे धुणं म्हटलं ना की मशीनलाही लोड येतो आणि वेळ खूप खाते माझे मशीन. आणि सुकवण्याचं जसं मी तुम्हाला म्हटलं ना, मला कपडे सुकवण्यासाठी सध्या खूपच प्रॉब्लेम येतोय. मला वाटतंय लवकरात लवकर मी ते स्टँड घेऊन टाकावं लागेल मला कपडे वाळवायचं. माझा चिकटपणा <laughs> किंवा माझा आळशीपणा मला खूप नडतोय, तुम्हाला सांगते. कारण काल मी कपडे धुतले होते, मी मागच्या व्लॉगमध्ये पण दाखवलं होतं तुम्हाला की वारं खूप सुटलं होतं, पण नंतर माझी जी काय फजिती झाली सांगते तुम्हाला. मी कपडे सुकवून सगळं व्यवस्थित मस्त बसले आणि चार सव्वा चारला तेवढ्या जोरात पाऊस आला. मी, माऊ आणि तिचे बाबा आम्ही धावत पळतच सगळ्यांनी ते घेतले कपडे. तिच्या छोट्याशा हाताने तिने दोन तीनच कपड्यांची आतमध्ये आणायला मदत केली, पण तिला त्याचं इतकं कौतुक वाटत होतं आणि तिच्या चेहऱ्यावरचा आनंद बघून आम्हाला दोघांना खूप आनंद होत होता. तिला खूप छान वाटलं की तिने तिच्या मम्माची मदत केली आणि तेवढ्यात पण आम्ही तिघही व्यवस्थित चांगलेच भिजलो एकसारखे. शेवटी आता असं तुम्हाला बोलत बोलत माझी ही बेडरूम चांगली छान क्लीन आवरून झाली आणि आता मी थोडंसं एडिटिंग करायला बसणार आहे म्हणून थांबले. पण बाहेरचं वातावरण आहे ना इतकं सुंदर होतं, म्हटलं चला एकदा परत जाऊन येऊ आपण टेरेसला, बघूयात कसं वातावरण आहे. वातावरण पाहिलं तर एकदम मस्त होतं. माऊ आणि तिचे बाबा मस्तपैकी टी व्ही बघत बसले होते. त्यांचं चालू होतं की पॉपकॉर्न करा, आता पॉपकॉर्न करूयात आणि मूवी बघूयात. पण मला इतका वैताग आला होता तुम्हाला सांगू काय, कारण तुळशीबागेतून आलं म्हटल्यावर ना सगळं काही आयतं पाहिजे होतं. बघता बघता असं चांगलाच दिवस मावला होता आणि असं हळूहळू सुंदरसे ढग परत एकदा आकाशात जमा होत होते. काही ठिकाणी असं तर काही ठिकाणी असं बरं का. हा एकाच ठिकाणचा आणि एकाच वेळेचा व्ह्यू आहे, पण दोन्ही साईडला किती डिफरन्स आहे ना. तर मलाही नाही असं खूप छान वाटतं असं आकाशात बघायला आणि असे वेगवेगळे आकार त्याचे बनलेले असतात ना, तर ते बघून असं वेगळंच प्रसन्न होतं आणि मी उगाच त्या आकारांमध्ये काही काही वेगळं शोधत असते की काय बनतंय त्याच्यातनं बघायला. तर ठीक आहे, आपली आपली कल्पनाशक्ती आहे. तुम्हाला काही दिसतंय का बघा आणि काही असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला नक्की सांगा. आता एवढं छान वातावरण आहे म्हटल्यावर चहा तर व्हायलाच पाहिजे. म्हटलं आता चहा घेऊयात. वाटलं होतं की माऊचे बाबा ठेवतील, पण ते कधीच ठेवत नाहीत चहा, ते मलाच करायला लावतात. मला त्यांच्याकडून अशी कुठलीही मदत मिळत नाही, मला ह्याची फार खंत वाटते. तसं बाहेर बघितलं तर थोडंसं बघितलं मी टेरेसमध्ये तर थोडंसं ना माझं झेंडूचं झाड म्हणजे फूल असं व्यवस्थित नाही उमलू लागलं, मला त्याचं एक वाईट वाटू लागलं. पण त्याला दोन अजून कळ्या दिसल्या तर छानच वाटलं एकदम. वातावरण एवढं छान होतं की चहा घेतल्याशिवाय राहत नव्हतं, म्हणून मी चहा ठेवला आणि असा हा चहा घेत मी मस्त आनंद घेते. तुम्हाला हा व्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. बाय.